नमस्कार मित्रांनो, कतरवर इस्रायलने हल्ला केला आणि सगळं मुस्लिम देश खडबडून जागी झाले. खरं तर कतरवर हल्ला इस्रायलने जर केल जरी केला असला तरीही कतरला असं वाटत होतं की आपल्यावर कुणी हल्ला करणार नाही, कारण अमेरिकेचं त्याला संरक्षण होतं. अमेरिकेचं तळं, अमेरिकेची विमानं, अमेरिकेची जहाजं, अमेरिकेचं सैन्य त्या ठिकाणी आहे. तेव्हा कतर हा बिंदास होता. पण तसं झालं नाही. इस्रायलने हमास नेते कतरमध्ये बसून बैठका घेत आहेत आणि इस्रायल आणि पॅलेस्टीनमध्ये जे युद्ध चालू आहे त्याला फूस देत आहेत, कारण पॅलेस्टीनमध्ये जे युद्धाला उभे आहेत ते सगळे हमासचे लोक आहेत आणि हमासचे हे नेते कतरमध्ये बसून ह्या सगळ्या गोष्टी घडवून आणत होते. तेव्हा इस्रायलला असं वाटलं की कतरवर वर मध्ये जे हमास नेते बसलेले आहेत त्याच्यावर हल्ला केला म्हणजे एक दहशत निर्माण होईल आणि त्याने अमेरिकेचं संरक्षण असलेल्या कतरवर हल्ला करून एक प्रकारे खळबळ उडून दिली आणि सगळे जग म्हणजे विशेष मुस्लिम देश खडबडून जागे झाले आणि त्यांनी अनेक मिटिंगा केल्या की आपण कसं इस्रायलला विरोध करू शकू, नाटोसारखी संघटना आपण बनवायला हवी आणि सगळे मुस्लिम देश या ठिकाणी एकत्र यायला हवे, अशी त्यांची चर्चा झाली. त्यामध्ये सौदी अरेबिया आणि अफगाण पाकिस्तान यांनी एक करार घडवून आणला की ज्या कराराद्वारे जर दोघं देशापैकी कुठल्याही देशावर हल्ला झाला तर तो त्या देशाबरोबरच ज्याच्याशी करार झाला त्या देशावरही हल्ला मानला जाईल, अशा पद्धतीचा हा करार होता आणि त्याला सौदीवर पाकिस्तानी अम्ब्रेला अशा प्रकारचं नाव देण्यात आलं. खरं तर हे अम्ब्रेला म्हणजे पाकिस्तानकडे जे अणुबॉम्ब आहेत त्याची सुरक्षितता ते सौदीला देत आहेत अशा प्रकारचा हा होता. म्हणजे पाकिस्तानचे पंतप्रधान शेहबाज शरीफ यांनी अशा पद्धतीच्या गोष्टी केल्या की जसं काही पाकिस्तान म्हणजे कोणीतरी अण्वस्त्र घेऊन फिरणारा फिरस्ता व्यापारी आहे अशा पद्धतीचं हे त्यांचं वागणं होतं. खरं तर मित्र हो, मुळात अणुबॉम्ब असा एकमेकाच्या देशाला मदत म्हणून देण्यात येत नसतो, कारण मुळात आज सौदीकडे फारसं सैन्य नाही, शस्त्रास्त्र नाही, पैसा महामूर आहे, पेट्रोल आहे, सगळं आहे, पण सुरक्षा यंत्रणा अभेद्य नाही, कारण त्यांनासुद्धा अमेरिकेने संरक्षण कवच दिलेले आहे. पण आज अमेरिकेचा सौदीला भरोसा वाटत नाही. जर कतरसारख्या देशावर इस्रायल हल्ला करू शकतो तर आपल्यावर बी कधी काळी इस्रायल हल्ला करेल. तसं इराण आणि सौदीचंही फारसं पटत नाही. तेव्हा इराणी हा बडाढ्य देश म्हणजे विशेष शस्त्रास्त्र आणि सैनिकाला एक प्रबळ असा देश आहे. त्याचप्रमाणे यमनमध्ये जे हुती बसलेले आहेत ते सुद्धा बऱ्याच वेळा सौदीला त्रास देत असतात. या सगळ्या भीतीमधून सौदीने पाकिस्तानशी करार केला, कारण पाकिस्तानकडे सैन्य आहे, पाकिस्तानकडे तो जज्बा आहे, पाकिस्तानकडे शस्त्रास्त्र आहेत आणि त्याचप्रमाणे कुठल्याही मुस्लिम देशाकडे न असणारी गोष्ट म्हणजे अणुबॉम्ब हा पाकिस्तानकडे आहे. या हिशोबाने सौदीने पाकिस्तानशी करार केला आणि पाकिस्तानला तो हवा होता, कारण भारताचं ऑपरेशन सिंदूर नुकतंच झालेलं असल्यामुळे ती एक दहशत पाकिस्तानामध्ये होती आणि सौदीसारखा श्रीमंत देश जर आपल्याकडे जवळ येत असेल तर आपल्याला हवा आहे, या हिशोबाने हा करार झाला. खरं तर दोघं देशे देश जर एकत्र आले आणि त्यांच्यावर दुसरं कोणी नाही तर पाकिस्तानवर भारत आणि सौदीवर इस्रायल केव्हाही हल्ला करू शकतो. तेव्हा मग जर पाकिस्तानवर भारताने हल्ला केला तर सौदी काय कर करेल हा मोठाच प्रश्न आहे. आणि सौदीवर इस्रायलने हल्ला केला तर पाकिस्तान तरी काय करेल? कारण जरी पाकिस्तानकडे अणुबॉम्ब असले तरी भारताकडे त्याच्यापेक्षा जास्त अणुबॉम्ब आहेत आणि इस्रायलकडे सुद्धा अणुबॉम्ब आहेत. दोघांकडे शस्त्रसामुग्री आहे, दोघांकडे प्रचंड सैन्य आहे आणि दोघा देशांना लढण्याचा चांगला अनुभव आहे. तेव्हा या अम्ब्रेलाचा फारसा उपयोग होणार नाही. पण एक प्रकारे एकमेकाच्या विचाराने, एकमेकाच्या समन्वयाने हा करार घडला, त्याचा फायदा पुढे काय होईल ते बघता येईल. पण मित्र हो, तसं पाहिलं भारताचे आणि सौदीचे फार चांगले संबंध आहेत. तेव्हा जर पाकिस्तानबरोबर भारताने युद्ध केलं तर सौदी पाकिस्तानला काय मदत करेल हाही प्रश्न त्यातून निर्माण होतो. तो फार फार तर पाकिस्तानला पैसा पुरवेल आणि मोरल सपोर्ट देईल. खरं तर पण आज त्याचा खरा फायदा जास्तीत जास्त पाकिस्तानला झाला, कारण एक प्रकारे त्याने सौदीबरोबर करार करून भारताला एक प्रकारे प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला की भारत आता सौदीबरोबर करार झाल्यामुळे पाकिस्तानची आगळीक करणार नाही असं त्यांना वाटतं. आणि जो पाकिस्तान फार मोठ्या प्रमाणात बाजूला पडलेला होता, कुठलाही देश त्याला जवळ करत नव्हता, सौदीने त्याला जवळ केल्यामुळे एक प्रकारे त्याच्यामध्ये विश्वास निर्माण झाला. आणि महत्त्वाचं म्हणजे पाकिस्तानसारख्या कंगाल देशात सौदी श्रीमंत असा देश येऊन मिळाल्यामुळे पैसे अडीअडचणी हा पाकिस्तानला एक प्रकारे वरद हस्त भेटला असं म्हणावं लागेल.
तेव्हा या कराराचं पुढे काय होईल ते बघता येईल. पण आज तरी पाकिस्तान स्वतःच्या पाठीवर थाप मारून घेत आहे आणि सौदीला सांगत आहेत की आमचे अण्वस्त्र तुमचे आहेत, ते केव्हाही तुमच्यावर कोणी हल्ला केला आम्ही ते वापरू, अशा पद्धतीची ही भाषा आहे. म्हणजे खरं तर अणुबॉम्ब कसा वापरावा, अणुबॉम्बचे काही नियम आहेत आणि अणुबॉम्ब एवढा इजा सोपा विषय नाही. कारण आज तीन वर्षापासनं रशिया आणि युक्रेनचं युद्ध चालू आहे. रशियाने कितीतरी वेळा अशी भाषा केली की आम्ही जर युरोपियन देशातले, नाटो देशातले कोणी प्रत्यक्ष सैन्य पाठवलं आणि युक्रेनची बाजू घेतली तर आम्ही अणुबॉम्ब टाकू. पण अजूनही चीन रशिया असं करू शकला नाही. तेव्हा मित्र हो, रशिया असं करणार नाही, कारण इंग्लंडकडे अणुबॉम्ब आहेत, फ्रान्सकडे अणुबॉम्ब आहेत की तेव्हा जेव्हा रशिया एक अणुबॉम्ब टाकेल तेव्हा त्यांच्याकडनं चार अणुबॉम्ब येतील, ही साधारण भीती असते. तेव्हा पाकिस्तानने आज कितीही सौदीला आम्रेला दिल्या तरी त्याचा काय फारसा उपयोग होणार नाही. कारण जेव्हा इस्रायलला असं वाटेल सौदी आपल्या विरोधात आहे तेव्हा सौदीवर केव्हाही इस्रायल हल्ला करेल आणि भारत बी केव्हाही पाकिस्तानवर हल्ला करेल, तेव्हा या अणुबॉम्बचा आणि या पाक अमरेलाचा फारसा फायदा होणार नाही, हे सौदीलाही माहीत आहे. पण चला, आपण काहीतरी कुणाच्या तरी पाठिंब्यावर किंवा अमेरिकेसारख्या बेभरोशाचा साथीदारपेक्षा पाकिस्तान एक मुस्लिम देश आहे आणि तो आपला जवळचा मित्र आहे या भावनेतनं हा करार झाला असावा. नमस्कार.